नमस्कार, सत Shri अकाल जी. Hind di chadar Shri Guru teg bahadur यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्यभर विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाअंतर्गत दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Nagpur येथे उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई येथे माननीय केंद्रीय गुरु गृहमंत्री श्री अमितजी शहा आणि जानेवारी महिन्यामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मुख्य उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या तिन्ही कार्यक्रमासाठी राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. श्री Guru teg bahadur हे Sikh धर्माचे नववे गुरु होते. त्यांचा जन्म अमृतसर येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. श्री Guru teg bahadur यांनी आपल्या आयुष्यात अन्याय, धर्म, असहिष्णुता आणि अत्याचाराविरोधामध्ये सातत्याने लढा दिला. म्हणूनच त्यांना Hind di chadar या नावाने गौरविले जात. धर्म, मानवता, आदर्श आणि तत्वांच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्यांमध्ये Guru teg bahadur यांचे स्थान जागतिक इतिहासामध्ये अद्वितीय आहे. श्री Guru teg bahadur हे जगभर प्रभाव टाकणारे महान गुरु मानले जातात. त्यांच्या शहीदी समागमाचा इतिहास सर्वदूर पोहोचवावा यासाठी Guru teg bahadur यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागमानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विभागाने व श्री गुरु तेग बहादूर श्री साहिबजी तीनशे पन्नास शहीदी समागम राज्यस्तरीय समितीच्या वतीने प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या गौरवशाली इतिहासाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने Sikh, Sikhligar, Banjara, Labhana, Mohyal आणि Sindhi समाजाचे गुरुबंधुत्व नाते अधिक दृढ होणार आहे. समन्वय समितीच्या माध्यमातून प्रचार व प्रसाराचे कार्य यशस्वीपणे पार पडणार आहे. श्री Guru teg bahadur यांची शहादत व योगदान हे धर्म आणि मानवतेच्या रक्षणाचे तेजस्वी प्रतीक आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या शौर्याचा आणि श्रद्धेचा गौरव करण्यात येणार आहे.
या कार्यक्रमामुळे या सहा समाजाच्या गौरवशाली, पराक्रमी आणि धर्मनिष्ठ इतिहासाला नवे वळण मिळणार आहे. त्यामुळे गुरुबंधुत्वाचा हा पवित्र वारसा पुढील पिढ्यांसाठी निश्चितपणे प्रेरणादायी ठरणार आहे. आपण सर्वांनी या शहीदी समागमाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणावा, समाजामध्ये एक वेगळा संदेश या निमित्ताने द्यावा, अशी मी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. Guru teg bahadur शहीदी समागम कार्यक्रम तर जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी Sikh समाजाचे समुदायाचे बांधव आमचे राहतात त्या ठिकाणी हा शहीदी समागम कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. प्रामुख्याने महाराष्ट्र सरकारमध्ये Sikh समाजाबरोबरच Sikhligar, Banjara, Labhana, Mohyal आणि Sindhi समाजाला एकत्र घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचं काम सुरू आहे युद्ध पातळीवर. त्यामुळे एक वेगळेपण महाराष्ट्र राज्याचं हे जगामध्ये या ठिकाणी बघायला मिळेल अशा प्रकारचं काम या ठिकाणी राज्याने सुरू केलेलं आहे. आणि यामध्ये ज्या Sindhi समाजाचं नाव या ठिकाणी आपण घेतो तर हा संपूर्ण Sindhi समाज हा गुरु नानकांना मानणारा समाज होता आणि त्यामुळे Sindhi समाज बरोबरीने या ठिकाणी या संविधी कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी स्कूल्स आहेत त्या त्या ठिकाणी आपण सकाळी प्रभात फेरी आयोजित करणार आहोत, पथनाट्य घेणार आहोत, निबंध स्पर्धा आयोजित करणार आहोत, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करणार आहोत. अशा वेगवेगळ्या माध्यमातून Guru teg bahadur यांचे विचार सर्व समाजातील घटकांपर्यंत पोहोचवण्याचा विचार राज्य शासनाचा आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकार गाव तांड्यांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्युमेंटरीज, सतिंदर सिंग सरताज यांचे गाणे, त्याचप्रमाणे त्यांच्या सजावटीचा रथ अशा अनेक माध्यमातून तालुका पातळीपर्यंत आणि गाव तांड्यापर्यंत पोहोचण्याचा राज्य शासनाचा विचार आहे. राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विभागामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असल्यामुळे या ठिकाणी Sikh बांधव आमचे त्यामध्ये सहभागी होतील आणि त्यांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचवतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.